आज आपण एक छान मसालेदार आणि छान खुसखुशीत आणि चटपटीत असा पराठा बनवणार आहोत. ह्या पराठ्याला मी थोडा चौकोनी आकार दिलेला आहे, थोडा वेगळ्या टाईपचा आहे आणि वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. हा पराठा नेमका कशाचा बनवलेला आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पराठ्यांसाठी मी या ठिकाणी गव्हाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ भिजवताना मी याच्यात थोडंसं मीठ टाकलं. मीठ टाकायचं पीठ भिजवताना म्हणजे पराठा चवीला खूप छान लागतो. आता थोडंसं मी हे पीठ पुन्हा एकदा मळून घेते आणि आता आपण पराठे लाटायला सुरुवात करणार आहोत. तर याच्यातनं कणकेचा एक गोळा काढलेला आहे. आता याला थोडंसं कोरडं पीठ लावून आपण पोळपाटावर याची छान एक चपाती तयार करून घ्यायची आहे. तर मस्त चपाती तयार करून घेऊया. थोडी मोठीच तयार करायची, मीडियम जाड पाहिजे चपाती, खूप पातळ नाही लाटायची आहे, जाड ठेवायची थोडीशी. तर या ठिकाणी आपण चपाती लाटून झालेली आहे, चपाती लाटून घेतलेली आहे. आता ह्या चपातीला आपल्याला लावायचा आहे लोणच्याचा खार. तर मस्त लोणच्याचा हा खार आहे, त्याच्यामध्ये कैरीच्या फोडी नाही घ्यायच्या, फक्त खार घ्यायचा आहे. आता हा लोणच्याचा खार जो आहे तो थोडंसं तेल वर आलेलं होतं खारचं, तर मी ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि एक चमचाभर खार छान चपातीला मस्त लावून घ्यायचा आहे. अगदी मस्त तोंडाला पाणी सुटेल तुमच्या, इतका छान हा पराठा तयार होतो. या ठिकाणी खार लावून घेतलेला आहे, लोणच्याचा खार पूर्ण चपातीला लावायचा. आणि मग आता याच्यावर आपल्याला टाकायचा आहे बारीक कट केलेला कांदा, एकदम बारीक कट करायचा आणि संपूर्ण चपातीवर लावून घ्यायचा आहे. अगदी नाविन्यपूर्ण पराठा आहे, नक्की बनवून बघा. लहान मुलांना काय मोठ्यांना सुद्धा आवडेल, भाजीची पण गरज पडत नाही, इतका छान हा पराठा तयार होतो. डब्याला सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता. आता कांदा टाकून झाल्यानंतर आपल्याला याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे. लोणच्याचा खार नसेल तर तुम्ही या ठिकाणी लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, थोडासा चटपटीतपणा यावा त्याच्यासाठी तुम्ही चाट मसाला किंवा चाट मसाला टाकू शकता. आता बघा, चौकोनी आकार लोणच्याचा खार लावला, कांदा टाकला, नंतर कोथिंबीर टाकलेली आहे छान बारीक कट केलेली. आता एक बाजू मी फोल्ड केली आणि थोडंसं त्याला पाणी लावून घ्यायचं, कारण की दुसरी बाजू त्याच्यावर व्यवस्थित पॅक चिपकेल, चौकोनी आकार देण्यासाठी. हां, त्याच्यासाठी हे थोडंसं पाणी लावायचं काम चाललेलं आहे. तर आता दोन्ही साईडच्या बाजूमध्ये दुमडून घेतल्या. आता आजूबाजूचे जे खालच्या वरच्या बाजू आहेत त्यासुद्धा मध्यभागी दुमडून घ्यायच्या आहेत. दुमडताना थोडंसं पाणी लावायचं आणि मग दुमडायच्या, म्हणजे ते निघत नाही. चौकोनी आकार देण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. तर आता थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि कोरडं पीठ टाकून थोडं जास्तच टाकायचं, म्हणजे कसं पराठा खाली पोळपाटाला चिकटणार नाही. कोरडं पीठ लावून आता हलक्या हाताने आपल्याला याला चौकोनी आकार द्यायचा आहे. पराठा लाटून घ्यायचा आहे. कांदा दिसेपर्यंत हा पराठा लाटायचा. तर जसा येईल तसा मी आता चौकोनी आकार देते. चौकोनी आकार देण्यामागचं कारण थोडासा पराठा वेगळा दिसतो, खायलाही छान लागतो आणि काहीतरी नवीन म्हणून मुलं देखील मस्त आवडीने खातात आणि खाल्ल्यानंतर तर त्यांना हा पराठा खूप आवडतो. डब्याला पण तुम्ही त्यांना बनवून देऊ शकतात. आता छान याला चौकोनी आकार द्यायचा आहे. जितका येईल तितका मी देण्याचा प्रयत्न करते. हाताच्या साहाय्याने पण तुम्ही जर वाटलं तर थोडंसं असं चौकोन त्याला करू शकता. तर बघा, कांदा दिसेपर्यंत या पराठ्याला मी लाटून घेतलेला आहे. आता हा पराठा आपण छान तव्यावर भाजून घेणार आहोत. तर तव्यावर पराठा टाकूया. तवा गरम करून घ्यायचा सुरुवातीला आणि मग नंतर मीडियम तव्यावर छान पराठा भाजायचा, म्हणजे तो छान आतपर्यंत खुसखुशीत खरपूस असा भाजला जातो मस्त. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर साजूक तूप तुम्ही याला लावलं तर पराठा अप्रतिम लागतो. असेल तर लावा, नसेल तर तुम्ही या ठिकाणी तेलाचा वापर देखील करू शकतात. तर थोडंसं तूप टाकून आपण हा पराठा मस्त खमंग खुसखुशीत असा दोन्ही बाजूंनी भाजून घेणार आहोत. अगदी तोंडाला पाणी सुटतं इतका छान हा पराठा तयार होतो. पहिला पराठा या ठिकाणी तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी दुसरा पराठा देखील तयार करून घेतलेला आहे आणि हा पराठा जो आहे तो मस्त खमंग असा भाजला गेलेला आहे. रंग पण सुरेख आलेला आहे. पहिला पराठा भाजून घेतल्यानंतर आता दुसरा पराठा देखील तशाच पद्धतीने तयार करून भाजून घेतलेला आहे. तूप लावून छान खमंग खुसखुशीत भाजलेला आहे. हा सुद्धा काढून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्याचा ऑल प्रेस करा, म्हणजे सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. बघा, रंग तर इतका सुरेख आहे आणि पराठा अप्रतिम आहे. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी, तोपर्यंत धन्यवाद.